नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या उन्हाळी हंगाम सुरू आहे आणि आता उन्हाळी हंगामातले शेवटचे दोन महिने आहेत, एप्रिल आणि मे. आणि ह्या दोन महिन्यामध्ये व्हरायटीचं कोणतं सिलेक्शन करावं, कोणती व्हरायटी निवडावी हा सर्वांसमोरचा प्रश्न आहे आणि यासाठीच आपण हा व्हिडिओ करतोय. कोणती व्हरायटी लावल्यानंतर आपल्याला फायदा मिळू शकतो किंवा कोणत्या व्हरायटी ह्या दोन महिन्यासाठी रिकमेंडेड असतात याच्याविषयी आपण थोडक्यात चर्चा करूयात. तत्पूर्वी जे काही शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असतील त्यांनी FruitwalaBagayatdarचा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावा, जेणेकरून तुम्हाला वेळेत सर्व अपडेट आपण देत असतो ते मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये आणि मे महिन्यामध्ये दोन महिने आपल्याला लागवडीचे आहेत आणि या दोन महिन्याची स्थिती अशी असते की या महिन्यामध्ये आपण जी लागवड करत असतो कोणत्याही व्हरायटीची, त्याची वाढ म्हणजे त्याची स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट असतील, त्याची फुटवे असतील, त्याची पूर्ण स्ट्रक्चर तयार करणं हे हे सगळं पूर्णपणे जातं उन्हाळ्याच्या हंगामामध्ये, जिथं टेम्परेचर हे चाळीस डिग्रीच्या वरती असतं किंवा अडतीस चाळीस बेचाळीस अशा प्रमाणात असतं आणि पाण्याची उपलब्धता या दरम्यान कमी असते. त्याच्या त्यामुळं या हंगामात किंवा या वाढत्या टेम्परेचरमध्ये त्या व्हरायटीने आपल्याला चांगला परफॉर्मन्स पण दिला पाहिजे, अशी व्हरायटी आपल्याला निवडणं गरजेचं असतं. दुसरं याच्यामधली ही स्थिती निर्माण होते की या वाढीनंतर जे फळ मॅच्युरिटीचा कालावधी आहे आणि त्याचं हार्वेस्टिंग आहे हे पूर्णपणे पावसाळ्यामध्ये जातं. म्हणजे जूनला जो मान्सूनचा पाऊस सुरू होतो त्याच्यानंतर पडलेल्या पावसामध्ये ही फळं येत असतात आणि ती फळं या पावसात सुद्धा टिकली पाहिजे, याच्यावरती रोग कमी असतील किंवा क्रॅकिंग ह्यासारख्या समस्या दिसल्या नाही पाहिजे, अशी व्हरायटी निवडणं गरजेचं आहे. ही खरं तर तारेवरची कसरत असते. खरं तर या दोन हंगामा महिन्यासाठी कोणतीही व्हरायटी डेव्हलप झालेली नाही की जी व्हरायटी वाढेल उन्हाळ्यामध्ये, उन्हाळी हंगामात आणि फळं पावसाळी हंगामात दिली तरी कोणतेही प्रॉब्लेम येणार नाहीत. याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये नियोजन करणं गरजेचं असतं. जर एप्रिल महिन्यामध्ये तुम्ही लागवड करत असाल, अगदी एप्रिल एक एप्रिल ते वीस एप्रिल पर्यंत, तर तुम्हाला या वीस दिवसाच्या या कालावधीमध्ये तुम्हाला उन्हाळी हंगामातली जी प्रॉपर व्हरायटी आहे, म्हणजे सिंजेंटा कंपनीची बासष्ट बेचाळीस ही जी व्हरायटी आहे किंवा सेमिनिस कंपनीची अथर्व, या व्हरायटीपैकी एक व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे, कारण त्याची स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट या ठिकाणी चांगली होईल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन्ही व्हरायटीचे कॅरेक्टर सविस्तरपणे सांगितलेच होते. दुसरं, जर तुम्ही वीस एप्रिलच्या पुढे लागवड करत असाल, म्हणजे वीस एप्रिलच्या पुढे ट्रान्सप्लांटिंगला जात असाल तर, किंवा पंचवीस एप्रिलच्या पुढे किंवा एक मे नंतर तुम्ही ट्रान्सप्लांटिंगला जात असाल, हा जो कालावधी आहे पूर्ण मे महिना आणि एक महिन्या एक मे नंतर ना, तर या कालावधीत तुम्ही ट्रान्सप्लांटिंगला जात असाल तर त्या दरम्यान तुम्हाला पावसाळी हंगामातले जे काय व्हरायटी आहेत त्या व्हरायटी या ठिकाणी लावू शकता. त्याच्यामध्ये सेमिनिस कंपनीची आर्यमन व्हरायटी तुम्ही लावू शकता, सिंजेंटा कंपनीची वीस अठ्ठेचाळीस म्हणजे मेघदूत ही वाण देखील आपण या ठिकाणी निवडू शकतो. तसंच सिंजेंटा कंपनीचा एकवीस चौऱ्याहत्तर हा वाण देखील आपण एक मेच्या नंतर ट्रान्सप्लांटिंगसाठी वापरू शकतो. तर यासाठी तुम्हाला प्रॉपर नर्सरीकडे बुकिंग करणं गरजेचं आहे. या चार वाणापैकी तुम्हाला मी सांगितलं तसं तुम्हाला.